चुकीच्या वाट्याने आलो आणि जंगलात भटकलोय बघा आम्ही. चारी बाजूला जंगल आहे. नमस्कार मित्रांनो, Travel With Nikhil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे कमळगड या ठिकाणी. आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहे ते ठिकाण म्हणजे कोंडवली ह्या गावामध्ये उभे आहे. माझ्या पाठीमागं हे मंदिर आहे, या मंदिराच्या इथंच आपण गाडी लावली आहे मागे आणि इथूनच मार्ग आहे. माझ्या मागच्या बाजूला गड तुम्हाला दिसत असेल. तर आपला 100 किलोमीटरचा हा पुण्यापासूनचा प्रवास कंप्लीट झाला आणि आपण फायनली गडाच्या पायथ्याला, म्हणजे जे पायथ्याला जे गाव आहे त्या गावामध्ये येऊन पोचलो आहे. तर पुढचा प्रवास कसा आहे कसा नाही ते बघूया. चला गडाच्या दिशेने आपण निघूया. या इथून रस्ता आहे वरती जायला. या इथून आम्ही वरती आलो गाडी घेऊन आणि इथे गाडी लावली आपली बघा. हे एक मंदिर आहे सिद्धेश्वर म्हणून आणि त्याच्याच बाजूने असा रस्ता आहे आपल्याला वरती जायला. तर बघूया, मार्ग शोधत जायचं आपल्याला कसं काय काय. चला मग निघूया. तर आत्ता आम्हाला एक ताई भेटल्या खाली, त्यांनी सांगितलं गडावरती जाण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 मार्ग आहेत, म्हणजे इथेच नाही वेगवेगळ्या गावातनं. आता आपण ज्या गावामध्ये आहे इथेच एक मध्ये थांबले होत्या ताई, त्यांनी सांगितलं ह्या ह्या मार्गाने जावा, कारण छोट्या छोट्या वाटा खूप करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे थोडंसं ना बघत बघत फक्त एक पॉईंट तुम्ही मार्क करून ठेवला ना की आपल्याला इथपर्यंत जायचं आहे, मग तिथून पुढं आपल्याला कळत जातं काय करायचं. आता जसं की आम्ही सुरुवात केली मंदिरापासून, तर तुम्हाला दाखवतो आता आम्ही ज्या टप्प्यामध्ये उभे आहे ना, आम्ही कुठून कसं आलो ते दाखवतो. तर त्या तिथे समोर मंदिर आहे, तिथेच त्याच्याच बाजूनी रस्ता तुम्हाला जसं मगाशी सांगितलं मी, त्याच हा जो डोंगर दिसतोय ह्या डोंगरावरनं चढत चढत आम्ही असं आलो आणि ह्या डोंगरावरून असं या इथून हे मार्ग दिसेल बघा, इथे झाडाच्या शेजारी एक मार्ग आहे, ह्या मार्गाने असं झिगझॅग कलरचा मार्ग आहे. आता आम्ही तो पॉईंट ठेवला आहे, हा जो डोंगर दिसतोय वरचा, त्या डोंगरापर्यंत आम्ही तो पॉईंट ठेवला आहे, मार्क केला, आणि तो वरती गड आहे, त्याच्या मागे गड आहे. तर त्या पॉईंटला जाऊन बघणार पुढचा मार्ग कसा आहे.
तर असे तुम्ही पॉईंट किंवा असे मार्ग किंवा वाटा जर शोधायचा असेल तर असे छोटे छोटे खुणा वगैरे करून ठेवा. इथे एक घर आहे, आम्ही ती निशाणी ठेवली, पण त्या ताईंनी आम्हाला आवाज दिला, तुम्ही जर गडावर चालले असेल तर ह्या मार्गाने नका जाऊ, पुढे जाऊन जंगलात जासाल तुम्ही, त्याच्या आधी इकडे. त्यामुळे जर अशा आपण अनोळखी ठिकाणी किंवा आपलं सारखं सतत जाणं येणं नसेल ना, तर त्या ठिकाणी शक्यतो ग्रामस्थांना किंवा तिथले कोणी स्थानिक लोक असतात ना त्यांना विचारपूस करूनच वरती या. कारण आता हा जो एरिया हा फॉरेस्ट, मोस्टली फॉरेस्टचाच एरिया, जंगल भाग आहे सगळा, आणि याच्यामध्ये आपण हरू शकतो. आणि इथं बऱ्यापैकी जंगली प्राण्यांचा अस्तित्व आहे असं त्या ताईंनी सांगितलं आपल्याला. त्यांनी काही कॅमेरा ऑन करून नाही दिला मला, ते बोलले की काय कॅमेरा वगैरे ऑन करू नका. आणि त्यांच्याकडे एक कुत्रा पण होता, तो सतत भुंकत होता, त्याच्यामुळं आम्ही काही ते रेकॉर्डिंग केलं नाही. म्हटलं आपल्या गाड्याच्या दिशेने जाऊ आणि एका पॉईंटला येऊन थांबूया. आता ह्या ऊन पण भरपूर आहे, आता असा मार्ग काढत काढत आम्ही चाललो आहे, तर बघूया. आपले हर्षद भाऊ नेहमीप्रमाणे पुढे गेलेत. तीन डोंगरांचा टप्पा पार करून आपण एका ठिकाणी येऊन बसलो, थोडं विश्रांती करू, कारण कंटिन्यू आम्ही चालत आलो आहे, कुठं स्टॉप नाही घेतला, हाच एक स्टॉप आहे. माझ्या उजव्या हाताला गड दिसतोय आणि माझ्यासमोर एक मंदिर आहे, गोरक्षनाथांचं मंदिर आहे, तिथं विश्रांती करतोय. मंदिर लॉक आहे, आतमध्ये काय जाता येत नाही आपल्याला. सावली वगैरे आहे, चांगलं आहे इथं व्यवस्थित. मंदिर पण दाखवतो आणि गड किती जवळ आहे इथून तेही दाखवतो. पण मार्ग एवढा खतरनाक असणार आहे ना, कारण आता जंगल चालू होतं आहे, त्या जंगलातनं आपल्याला वाट काढत काढत जायचं आहे. या इथे हे मंदिर आहे बघा, या इथे थांबलो आहे आम्ही आत्ता, थोडंसं पाणी वगैरे पिलं. आणि या इथे गड आहे, हा समोर जो दिसतोय हा पूर्ण गड आहे. इकडून चालू झाला आहे, इकडून चालू झाला आहे असा, तो इकडेपर्यंत इथे संपला आहे, इथे संपला आहे बघा हे टोक. आता ह्या मार्ग, आता मार्ग शोधत जायचा आहे की कुठून जायचं, कसं जायचं आहे, बघूया. आता ऊन भरपूर आहे, कारण आम्हाला लेट झाला, ऊन भरपूर आहे त्यामुळे दम लागतोय. त्यामुळे जेवढं लवकरात लवकर वरती जाऊन वरचा भाग बघता येईल तेवढं आपल्याला बघायचं आहे. विचारपूसच करून या, अवघड आहे कारण रस्ता शोधत यावा लागतोय. बऱ्याचशा जनावरांनी इथं वाटा करून ठेवल्यात, त्यामुळे कुठली वाट कुठं जाते तेच कळत नाही. आता बघूया पुढचा मार्ग कसा आहे आणि कसा नाही. ते तिथे पण एक घरं दिसतात रे,
ते ना
हां समोर बघा, तिथे आता दिसणार नाही तुम्हाला एवढं, इथं घरं आहेत.
तिथे खाली आहे.
बघूया, चला जाऊ पुढच्या वाटेने.
तर मंदिराच्या आम्ही इथे मंदिर आहे, मंदिराच्या मागच्याच बाजूने आम्ही असं चालत आलो. इथं विश्रांती केली. आता ह्या मार्गाने आम्ही पुढं पुढं जाणार आहे. असं पुढं कसा मार्ग भेटतोय आणि कसं आपण गडावर पोहोचतोय तेच बघायचं आहे. चुकीच्या वाट्याने आलो आणि जंगलात भटकलोय बघा आम्ही. चारी बाजूला जंगल आहे, जंगलातनं वाट काढत चाललोय बघा. शेवटी फायनली आपल्याला रस्ता मिळाला आहे. आपण गडाच्या दिशेने चाललोय. वाट लागली आपली. पटकन आपण गड एक्सप्लोअर करणार आहे आणि घरची वाट बघणार आहे, कारण आपल्या गाडीचं काम करायचं आहे आपल्याला. त्यामुळे पटपट गड बघणार आहे आपण आणि परतीचा मार्ग घेणार आहे. वाट लागली मित्रांनो, शूट वगैरे काहीच केलं नाही मी, कारण आम्ही दोनदा घसरत खाली गेलोय आणि आपले हर्षल भाऊ पडलेत दगडावरून. बघूया आता काय पुढं होतंय काय नाही. काय म्हणला
लोक म्हणलं
काय माहीत नाही बाबा, पूर्ण जंगलात ना वाटे. आता जाताना मार्ग दाखवतो तुम्हाला. आम्ही ज्या मार्गाने आलो त्या मार्गाने कधीच येऊ नका, चुकीचा मार्ग आहे तो, कारण वरती यायला वाट नाही आहे. एक मार्गानंतर पुढं वाटच नाही, शोधत शोधत यावं लागतंय आणि खूप अवघड आहे. आणि असे बोर्ड लावलेले आहेत तिथं, विविध प्रकारचे बोर्ड दाखवतो तुम्हाला. गोरक्षनाथ प्रतिष्ठान यांनी मस्त बोर्ड लावलाय. बोर्डवर लिहिलं असं, दादा स्वतःला शिवभक्त गडप्रेमी समजताना आणि स्वतःच्या गडावर कचरा प्लॅस्टिक फेकता, असं कसं चालेल दादा. मस्त संदेश दिला त्यांनी. भूक जाम भूक लागली, काहीच सुचत नाही. दमलो एवढं आहे ना. सकाळी 8 वाजता ट्रेक चालू केलं होता आम्ही, 1 वाजला वरती यायला. अजूनही आम्ही गडावर पोचलो नाही. थोड्याच वेळात गडावर पोचू.
पहिली जी तटबंदी आहे ना, तिथे येऊन पोचलो आपण. आता ही आत्ताच्या काळात केलेली आहे का आधी केली माहीत नाही, पण आहे थोडीफार शाबूत राहिली आहे. बाकी माझ्यासमोर गड वर दिसतोय वरती, जाऊया. दम खूप लागला, खूप दमलो खूप. प्रॉपर माहिती घेऊनच गडावर या. आम्ही घेतली होती पण प्रॉब्लेम काय झाला, त्याच्यात ताई बसल्या होत्या, त्यांनी आम्हाला चुकीचा रस्ता सांगितला. कोंडवली गावात न येता तुम्ही तिथं गाडी लावली तरी चालेल, पण पुढे एक गाव आहे, छोटंसंच आहे, एक साधारण 10 मिनटाच्या अंतरावर, त्या गावात न या आणि कमीत कमी 4-5 जणांना विचारतच या, चांगला रस्ता कुठं आहे, प्रॉपर रस्ता कुठून आहे, त्या रस्त्यानेच येतो. आम्ही काही शूट केलं नाही, एवढा खराब रस्ता होता तो. आमचा आम्हाला माहिती कसं आलो आहे. विचार करा, आम्ही 8 वाजता ट्रेक चालू केला होता, 1 वाजता गडाच्या इथे पोहोचलो आम्ही. म्हणजे आम्हाला किती वेळ लागला वरती यायला. त्यात आम्हाला मध्ये जंगल भेटलं, तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाच असेल. त्या जंगलातनं आलो आहे आम्ही वाट शोधत. आधी आम्ही विरुद्ध दिशेला गेलो, म्हणजे जिथं परत खाली उतरतात त्या दिशेला गेलो, मग तिथून परत रिटर्न आलो. आम्हाला वाट चुकल्यागत झालं. आम्ही कमीत कमी 2 तास भटकलो होतो रस्ता शोधत. परत तिथून रिटर्न आलो. पुढं पुढे आल्यानंतर ही जी मंडळी आत्ता आपल्याला आहेत आपल्या मागं, त्यांचा आवाज आला आपल्याला. मग जवळ आलो, ते म्हटले तुम्ही चुकीच्या वाटेने आले, ती वाट होती जी घरं दिसत होती मगाशी, तिथं मी तुम्हाला दाखवली, त्या घराच्या तिथून वाट आहे. बघूया आता काय होतं काय नाही. हे बघा, पहिली तटबंदी अशी, आणि इथं पण पूर्ण कातळ आहे, कातळाच्या वर थोडीशी तटबंदी, दगडं बिगडं रचली. इथे पण पडलेलं आहे, म्हणजे हे सगळं इथे दगड आहेत बघा, असं सगळं पडलं आहे हे. आणि ही अशी दगडं रचून ठेवलीत. छोटासा मार्ग आहे, हे पण जंगलच आहे, जंगलातनंच जायचं आपल्याला. काटे कुठे भरपूर आहे, प्रॉपर जंगल आहे प्रॉपर, खतरनाक खतरनाक. प्रत्येक ठिकाणी प्रतिष्ठानवाल्यांनी बोर्ड लावलेत. या इथे पण बोर्ड आहे बघा, भरलेली पाण्याची बॉटल गडावर घेऊन जाऊ शकता, तर मग रिकामी बॉटल घेऊन का नाही उतरू शकत. बरोबर आहे, चांगल्या प्रकारे संदेश दिला त्यांनी.
असा मार्ग आहे. आपले हर्षद भाऊ गेलेत पुढं. आपण गडावर पोहोचलोय. अशा पद्धतीने शिड्या दिसतात ते लोखंडी. इथे बघा दगड आलाय खाली मध्ये, मला दिसत असेल. तिथे शिड्या आहेत पुढं, लोखंडी जिने आहेत. इथून वरती आलो आपण, इथून जायचं. दरवाजातनं म्हणजे ते लोखंडी जिना चढून आल्यानंतर कातळकोरीव पायऱ्या लागतात आणि त्या पायऱ्यांच्या समोर बरोबर ही विहीर आहे, कावेची विहीर म्हणून आहे. एवढी खोल आहे आणि खाली आहे ना ही, खतरनाक. हिचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला त्या बाजूने. फायनली आपण गडाच्या एका पॉईंटवर येऊन पोचलोय. ध्वज आहे आणि एक विहीर, आणि त्या ध्वजाच्या इथं काही अवशेष आहे बास, बाकी गडावर काहीच नाही आहे. आणि पूर्ण अशी डोंगर रांग सह्याद्री, जे आपण म्हणतो ना, सुंदर अशी सह्याद्री बघायला मिळते आपल्याला. दाखवतो तुम्हाला. आणि आम्ही कुठनं आलो ना ते पण दाखवतो. आधी सह्याद्री बघून घ्या. ह्या इथे ध्वज लावलाय बघा तो, आणि त्याच्याच खाली अवशेष आहे बास. बाकी हा अख्खा एवढाच पठार आहे. ध्वजाच्या बॅक साईडला तुम्हाला ती विहीर पाहिजे. आणि हा सह्याद्रीचा पठार बघा, पूर्ण डोंगर रांग आहे. या इथे आपल्याला रायरेश्वर पाहायला मिळतो ह्या डोंगराच्या बॅक साईडला. या साईडला पांडवगड वगैरे पाहायला मिळतात. त्यांच्या बॅक साईडला चंदनवंदन ही सगळी डोंगर रांग जी आहे हे लाईनीने लागतात आपल्याला. आणि आम्ही ज्या मार्गे आलो, हे जे समोर घर दिसतंय का माहीत नाही मला, इथे जे पॉईंट आहे ह्या पॉईंटच्या खाली एक घर आहे, त्या मार्गाने आम्ही वरती आलो इथे कुठेतरी. आता ह्या जंगलात आम्ही भटकलो आणि मी तुम्हाला मगाशी जसं सांगितलं डाव्या हाताने मी इकडे आलो. आम्ही एका पॉईंटला आलो, नंतर आम्हाला रस्ता खाली जाताना दिसला म्हणून आम्ही तिथनं परत रिटर्न फिरलो आणि परत हाय त्या मार्गाने असं पुढं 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 आलो आणि मधनंच आम्ही ह्या जंगलातनंच मधनंच असा टर्न मारला. आणि ह्या डोंगराच्या खाली एक डोंगर आहे, त्याच्यामध्ये आमचा एक दीड तास गेला असणार आहे.
तर आमचा त्याच्यामध्ये 1-1.5 तास गेला आणि ह्या जंगलामध्ये आमचा एक अर्धा पाऊण तास गेला. म्हणजे आम्ही टोटल ह्या गडाच्या ट्रेकला सकाळी 8 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत, म्हणजे किती वेळ झाला बघा, 8, 9, 4 ते 5 तास आम्हाला ह्या ट्रेकला लागलेत.
पण नवीन वाट शोधली.
फक्त एक नवीन वाट शोधली आम्ही. अवतार आमचा खूप घाणेरडा झाला, दाखवतो तुम्हाला. हे अवतार बघा, हे अवतार घसरलोय आम्ही, घसरत घसरत आलोय, दोनदा घसरलोय. आता वरचा अवतार नाही दाखवत, कारण आम्ही त्या तिथे झरा होता, त्या झऱ्यामध्ये पाण्याची बॉटल भरली, थंडगार पाणी पिलं, तोंड हातपाय धुतले. आता आम्ही एवढाच गड आहे, गडावर जास्त काही नाही आहे, पण गडावरनं जो नजारा दिसतोय खूप सुंदर आणि खूप अप्रतिम आहे. खालीच एक मोठं धरण आहे, कुठलं धरण आहे काय माहीत नाही, पण आहे. त्या धरणाचं नाव नाही माहीत. फक्त एक गोष्ट आज कळाली की तुम्ही एखाद्या गडावर किंवा एखाद्या ट्रेकला चालले असाल तर तुम्ही तिथली माहिती पण घेऊन जाता, प्लस तिथले ग्रामस्थ किंवा स्थानिक त्यांना पण विचारता. पण असं एक गोष्ट करा की कमीत कमी 3 ते 4 जणांना विचारा आणि खात्रीशीर माहिती ज्याच्याकडे आहे ना त्यालाच विचारा आणि सोप्या मार्गाने या. आमच्याकडे काहीच नाही, रोप नव्हता, काही नव्हतं, काही नव्हतं. याच्याकडे ट्रेकिंग शूज नाही आहे, तुम्हालाही माहिती आहे. कंटिन्यूस हे जे शूज घसरत होते, माझ्याही ग्रासमधनं चालले की घसरत होते. ॲडजस्ट केलं आम्ही व्यवस्थित. असा गड आहे. आता आम्ही परतीचा प्रवास चालू केला आहे. आता आम्ही ज्या मार्गाने आलो त्या मार्गाने तर जाणं शक्यच नाही आहे. वरती येऊ शकता पण खाली जाणं शक्य नाही आहे. तर आम्ही जो मार्ग ज्या मार्गाने खाली जाणार आहे तो मार्ग तुम्हाला मी नक्की दाखवतो आणि जिथं गाडी लावली त्या गाडीच्या पॉईंटवरनं मी तुम्हाला दाखवतो, फोनमध्ये शूट करून दाखवतो मी आम्ही कुठल्या मार्गाने वरती आलो. चला तर मग परतीच्या प्रवासाला आपल्या लागूया. ही खरी वाट आहे बघा, ह्या वाटेने आता ह्या खाली उतरतोय. ह्यांनी आपल्याला सांगितलं, आता ह्यांच्याबरोबरच आपण चाललोय वाटेने. हा भाऊ जीन्स घालून आलाय, उतरताना आलं त्याला कळलं भाऊ, जीन्स घालायची ना, लक्षात ठेव. ट्रॅक पॅन्ट नाही तर ट्रेकिंग पॅन्ट. हा उतरला.
मालक
अशा पद्धतीने आपण चांगल्या मार्गाने खाली आलोय. आता ज्या मार्गाने आम्ही गेलो होतो ना तिथली तुम्हाला वाट दाखवतो मी. त्या मार्गाने कधीच जाऊ नका. म्हणजे गेले तर ते एका मंदिरापासून, गोरक्षनाथाचं जे मंदिर लागले ना तिथून राईट साईडला जायचं. म्हणजे उजव्या बाजूला जर तुम्ही गेले म्हणजे तुम्ही डोंगराच्या ह्या बाजूला येता इकडच्या, आणि ह्या भागातून असं उजव्या बाजूने सरळ सरळ गेले ना की मग तुम्हाला प्रॉपर रस्ता भेटतो. पण शक्यतो ह्या मार्गाने जावा. आता मी बघा डांबरी रस्त्यावरून आम्ही चालत चाललो आमच्या गाडीच्या दिशेने.
दोन घरं लय महत्वाची.
कुठली रे?
आता डांबरी रस्त्याने आम्ही चालत चालत चाललो गाडीच्या दिशेने. जो बोर्ड आहे ना तुम्हाला तिथं कमळगडचा बोर्ड लावला आहे, पण ॲक्च्युली तो तिथून रस्ता थोडाच म्हणजे गोरक्षनाथाच्या मंदिरापर्यंत रस्ता चांगला आहे, त्याच्या पुढे रस्ता खराब आहे. त्यापेक्षा तुम्ही ह्या मार्गाने जावा. माझ्या मागं मार्ग आहे, पुढे गेल्यानंतर तुम्ही तिथं बोर्ड दिसेल तुम्हाला, तर तिथं एक कोंडवली म्हणून एक बोर्ड लावलेला आहे. त्या बोर्डच्या इथून किंवा तिथे घरं पण आहेत भरपूर, म्हणजे सरळ सरळ गेले ह्या मार्गाने तुम्ही की दत्त मंदिर लागतं, दत्त मंदिराच्या थोडंसं पुढं गेले की घरं आहेत, तिथं कुणालाही विचारलं कोणीही सांगेल तुम्हाला ह्या रस्त्याने जावा. आणि रस्ता एकदम सोपा आहे, प्रॉपर वाट आहे. म्हणजे आम्ही ज्या रस्त्याने गेलो वाट नाही, काय नाही, काय नाही. एका सर्टन पॉईंटनंतर आम्ही लटकलो होतो तिथं. म्हणजे आम्हाला 4-5 तास लागले बघा ना, एक दीड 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 पावणे 2 तासाचा ट्रेक आहे हा, 4-5 तास लागले आम्हाला.
तर आपला कमळगडाचा ट्रेक पूर्ण झाला आहे आणि आपण फायनली व्यवस्थित खाली आलो चांगल्या मार्गाने. जो वरती जाण्याचा मार्ग आहे त्याच मार्गाने आपण आलो आणि काहीच आपल्याला येताना काही प्रॉब्लेम झाला नाही, काही नाही, व्यवस्थित आलो. फक्त तुम्ही कमळगडावर जर ट्रेक करणार असाल तर सगळ्यांना एक विनंती करतो की जास्तीत जास्त माहिती घेऊन जावा आणि जास्तीत जास्त तिथले ग्रामस्थ जे कोणी आहेत त्यांना चांगला मार्ग विचारा आणि सोपा मार्ग विचारा. कारण आम्हाला ज्या ताईंनी मार्ग सांगितला तो खूप अवघड आणि एका टप्प्यानंतर म्हणजे गोरक्षनाथाच्या मंदिराच्या पुढे गेल्यानंतर काहीच मार्ग नव्हता, झाडी झुडपातनं आम्ही गेलो. आमच्याबरोबर छोटासा किस्सा पण झाला, कारण आम्ही पुढे गेल्यानंतर आम्हाला काहीच करता नाही आलं. म्हणजे आम्ही सगळं पॅकिंग करून ठेवलं, कॅमेरा, मोबाईल वगैरे सगळं व्यवस्थित बॅगेत ठेवून दिलं आणि वरती जायचा प्रयत्न केला. आणि वरती जाऊन पण आम्ही एका वरती गेल्यानंतर जंगलामध्ये आम्ही भटकलो. जिकडे उजवीकडे जायचं होतं तर आम्ही डावीकडे वळून वेगळ्याच दिशेने गेलो. तिथे पाऊण तास आमचा गेला, म्हणजे भटकलो होतो. पाऊण तासानंतर आम्ही मार्ग शोधत शोधत कसं तरी तर तिथनं बाहेर पडलो. त्यानंतर आम्हाला काही मुलं भेटली. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल उतरताना मी एक व्हिडिओ घेतला, त्या व्हिडिओमध्ये ती मुलं भेटली, त्यांनी आम्हाला सांगितलं हा चुकीचा मार्ग आहे, तुम्ही चुकीच्या मार्गाने आले. त्यामुळे सगळ्यांना एक विनंती करतो की सगळ्यांनी प्रॉपर गडावर जाताना माहिती घेऊन जावा. व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंटमध्ये कळवा. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.